आ बाबा बाबा बाबा, असल्या उन्हातानाचं काय चालू आहे तुमच्या दोघीचं?
हम्म, बाया तुम्हाला तर माहित नसल्यावरच विचारतात वय, जणू काय तुम्ही घरात नाही घराच्या बाहेर राहता स्वतः. पोळ्या केल्यात की पोळ्या रस पोळ्या. हनुमान भाऊला लय पोळ्या आवडतात माहितीये का? सगळ्या पोळ्या.
भावासाठी बहिणीचं ते गा काय गाणं आहे की ते,
काय गाणं आहे?
काय काय काय
भावासाठी बहिणीचं काळीचं काहीतरी तुटतं असं गाणं आहे. दाजी अरे का असल्या बहिणी पाहिजेत बघा मग आला असं.
नाही तर तुम्हाला नाही का? तुम्हाला भारी
आमच्या बहिणी काय डायरेक्ट नुसतं मग आणा चिकन आणि आणा मटण.
ते तुम्हाला जे आवडत आहे तेच करणार झाल्या ना, त्यांची काय चुकी आहे? आता तुम्हाला आवडत आहे म्हणून त्या करतात. आता आमच्या भावाला जे आवडत आहे ते आम्ही केलं. त्यांना पोळ्या आवडतात. ते कधी बी आला की पहिलं म्हणतात आम्हाला पोळ्या करा खायला.
जारचं पाणी टाकते जार.
पोळी कशी फुगली पाहिजे अशी टरवर.
टरवर फुगली पाहिजे माहिती आहे ना. ते तुला कुठे गेलता बघ कसल्या पोळ्या केल्या त्या बघा. ही हटानं तोडायच्या हटानं तुफी टाकलंय पुन्हा अजून पूर्ण शिजवताना ही
काय काय केलं बाकीचं आणखी?
कुरवड्या पापड्या पालक भजे ते तळल्या. आता आमटी केली, भात केलाय, आता रस करायला जीव घालायचे एकट्या भाऊला जीव घालायचे, बाकी कुणाला नाही.
जाई
हवल्या दुर्डीभर पोळ्या केल्यात, अजिबात कुणी काय मागायचं नाही खायला, पोळ्या पार करायच्या.
रावसाहेबाला लय आवडतं.
ते तुझ्या भावालाच खाऊ घाल की आम्हाला काय करायचं.
का म्हणून फक्त एका माणसाचं नाव असतंय घरामध्ये खायला, पण खाणारे सगळेच असते तर म्हणून केल्या.
रावसाहेबाला तर लय आवडतं मला.
तर
बरं ते धोंड्याचा महिना बी नाही गलीमध्ये, धोंड्याचा महिना असता तर
अहो धोंड्याच्या महिन्याचा विषय नसतो ही. ह्या महिन्यामध्ये उन्हाळ्यामध्ये काय म्हणतात ते रसपोळ्याचा हीच आहे. लोक अहो दररोज रसपोळ्या करून खाल्ल्यावानी खाते. तर तसं आपण तर इरी तर करीत बी नाव आता उगा ते भाऊला आवड आहे ही म्हणून मग घालावं म्हणलं तरी आपण सोमवारी करून खाल्ल्या. परवा दिवशीच घातलं होतं पुरण.
पण रस कुठं होता?
रसच नाही आपल्याला.
आधी सगळा ते तसं काढून घे मिक्सरमधून, पुन्हा बारीक कर.
हा मस्त वाट लाईटची वाट बघत
हा लई परेशानी व्हायली. अजून भाकरी करायच्यात.
म्हणजे चिट्टी देते त्यांच्यापाशी ड्रॉपची
हा ड्रॉपची ती दीपकड आहे
पावती काल दिलेली दवाखान्यातून.
ते स्प्रे नाही, स्प्रे ना काय फरक पडत नाही मला. ते ड्रॉप पाहिजे दीपक सारखा, म्हणजे मग संध्याकाळी सोडला की मग झोप लागते रात्रभर आराम
घ्या घ्या, उन्हा ऊन होईल मरणाचं.
झाले.
बाई कुठे गेली या?
हा त्या म्हणल्या तुम्ही दोघी
अगं तेल तेल आहे त्यात प्लेट.
तुम्ही दोघी घरचं करा,
ताई तिथली प्लेट द्या बरं मला इकडं.
तुम्ही दोघी घरचं करून लवकर भावाला जीव घाला. आम्ही आता कपडे धुवून आजच्या दिवस, उद्या तुमचे तुम्ही कपडे धुवायचा अगर नका जाऊ. मी निघाले होते कपडे धुवाय, मग मला घरी ठेवलंय. दोघी कोण दोघी का म्हणल्या तिच्या हातात लेकरू हाय सुधरायचं नाही तिला.
आता बाई तुमची भाऊजई होत असेल ना? बा ननंद,
नाही आम्ही आम्ही भाऊज या त्या ननंदबाई.
हां ननंद बाई म्हणजे नंदाच्या आणि भावाची एवढी ते त्या तरी चालू आहे म्हणा की आता.
हा नाही आमच्या ननंदबाईला नाही जमत पोळी.
बघ की तो आतला येऊ दे आता कशी करते पुढ.
नाही की भाकरी करायला सांगितलं त्यांनी.
ती म्हणली असेल नानला मासे घेऊन या, मला मासे फ्राय करा खायची म्हणून.
नानाला सांगितलंय तुम्ही मासे घेऊन या, पण आता आहे दहा बारा चपात्या, एक वीस एक पोळी केली मी. मग आता पुन्हा अजून डबल भाकरीला बसावं लागेल, त्याच्यामुळे मी आता आधीच भाकरी टाकून घेते. त्या गेल्यात कपडे धुवा, पुन्हा आल्यावर जाळ काढताना अजून भाकरी नाही का केल्या म्हणून तुम्हाला माहित नाही का मी खात नाही म्हणून. भावाचीच कशी काळजी घेतली एकट्याची म्हणत्याला अजून. हाय चांगला आंबा.
गरम आहे, गरम आहे.
अगं सगळे तुम्हीच खाया बसला हो, दाजीला का वाढलं का नाही जेवायला?
जेवलं जेवलं म्हणले की पाहुणं.
कधी?
हा.
नाही झोपले तर स्वयंपाक व्हायलाय म्हणून.
आणि मग कसं तुम्ही खायला बसला त्याला उठून?
मग आता काय करायला, झोप लागली.
आता माय बरं आहे का आता हे?
तुम्ही गरम लागायली.
आता चार पाच वाजायला म्हणले स्वयंपाकाला, झोपतो मी.
खाऊन गा खाऊ घातलं की
तुम्ही खाऊ घातलं.
आला जेवण करून गुंग लागली आता. इतक्या वेळ बसणार आहे तर ठेवणार आहोत आम्ही.
जेवण केलंय का?
देऊ नका हो मामी.
बरं झालं की.
तुम्ही यायच्या अगोदर तर त्यांना खाऊ पिऊ घालून तिकडं म्हणलं तिथं खाली चांगली हवा लागते, तिकडं जाऊन बसा भाऊ, तवर आबाळ आले.
किती मोठं घेतलं बघा ना ते.
आबाळानं तर काय आता त्याची आता मजाच आहे, आता पावसाचा दिवसच आहे ते.
हो का, पावसाचा दिवस आहे, त्या पावसाला कुणी बोलायचं नाही, शब्दाने
हा.
चार पाच पोळ्या खाल्ल्या का?
दुखवायचं नाही.
मग काय बी कसं बोलता हो?
चार पाच पोळ्या खायला काय तिकडं?
येन बाई, येन बाई.
आता रस पोळी, आता रस केलाय, पोळ्या केल्यात म्हणून म्हणायले तू.
एकदाच रस दिला होता
हं.
आणि पोळ्या दिलत्या दोन परातीमध्ये. आम्हाला काय म्हणतात वाढाय आले तर एकदाच इतकं वाढून ठुलंय, मला खाऊ बी वाटेना झालंय. फक्त दोन पोळ्या आणि रस.
तेवढं हाणलं.
मी एक म्हातारी ठेवायची उली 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 वाढाय.
कशाच चांगलं उली उली वाढाय, पण दोन पोळ्या कशात आहेत हावड्या हावड्या तळ हाता हावड्याल्या.
हा, तूप, पोळ्या, आमरस, कुरवडी, पापोडी, आमटी, गुळवणी.
कुरवडी पापडी आमटी. अय कुमार एक वाटी आणा मला आमटी प्यायची.
तितकं खाऊन सुस्तावं लागतंय का मग? मगर सुस्ताल्यावरी.
हा.
बाय आता करू द्या किंवा आराम आता बाया इकडे आलेले आहेत तर.
दाजी, अय दाजी,
दाजी जर झोपले की माय. येन बाई, कसं वाटलं हौदाला?
ओके.
आणि तुमच्या येन बाई पुरणपोळी रसन पोळी खायचं सोडून बघा काय खायला आता.
मी नाही माहित असलं खात आमरसन कुठं पोळ्या.
राहू द्या माय.
मी डायरेक्ट मासे तळलेले भाजी केलेली खात असते. हाय तवर माझ्या इरीला चारा रसपोळी.
तिकडे दाजी ना मस्त पैकी सुस्त होऊन झोप झाली एक त्यांची.
बघा
हम्म
जेवण झालंय आता, पडले तर आरामीला. मरणाचं खाल्लंय पडू द्या की आता काय करावं आता त्याने मग.
पावसाची मला
बघा इकडे इन बाईचं बघा इकडं.
कसं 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 करत हे?
मला वाटते द्या ना आमटी घ्यायची, आणली वाटते कुमार.
नाही मी काय पोळ्या पोळ्या खाय नाही बाबा, मासे खायला लागले हो.
तिची आई फुलपात्रात मला आमटी द्या थोडी.
आले मरणाचं धुणं धुवून बारा बरस दोन टोपले धुणं धुवून आले, भूक लागली या.
कसं वाटलं? आई हो का, इकडे बघा की कुणीतरी.
झाला इनीचा बोका शांत, धुणं धुवाय गेले म्हणून.
नेला तिने ना आकार शेवटी.
हो आकर शेवटी घेऊनच गेली बिचारी.
इकडे बघा.
तिकडे बघा पोरग कसं खातय.
ते बळवते.
आमटी तर काय बेसन हटल्यावर हटली या.
हा.
घाट केली पातळ केली नाही.
तेवढा हे काढलं होतं का पाणी आमच्या, तेवढीच केली वाटोळ होती म्हणून.
उगाच लय बी केल्यावर वाटोळ होती.
काल परवा दिवशी तुम्ही यायचात म्हणून थोडा मोठा स्वयंपाक केला आणि पातीला बरं आमटी आणि अर्धा पातीला भात फेकून दिला.
बाय.
काय लेकराला हसायला लावलं?
आम्ही काय भात बी खात नाही तर आमटी बी खात नाही. खातात फक्त पोळी रस.
लागलं ग मुंडक. अगं माय आला बाहेर. मा अरे इकडून ये, अरे इकडून ये, अरे इकडून ये की इकडून नाकाला तिच्या बघ.
ऋतुजाच्या नाकाला लागला.
मायो काय आला
हे बघ.
आ!
एका लेकराला गोशी म्हणून लेकरू खायला लागले.
माझा भाऊ उठूनच बसले.
नाही काय झालं माहितीये का?
काय करते?
एवढी काढायला आली आणखी सगळं नाव.
बाई कधी बाई घेऊन देणार नाही गय बाई, हिने गाभरू आहे काय बेकार हाया कुठं शेंबूड आणतो या.
लेकराला हस नका वा. तुझं जाय बाय तुझ्या बघ किती वाईट आहे का?
चांगलं असतंय खरं खायला.
तू खायला छान छान लागतो या.
हो.
अगं लेकराला सर्दी झाली ग.
दुखायलंय तसं खुपवायलंय.
अगं सर्दी झाली. अ बाई, सर्दी झाली.
भाऊ,
बरं थांबा इकडे, जावायला बघू द्या आधी. जावई बापू,
काय खायला?
भाऊ, तुम्हाला जीव घातलाय का नाही सांगा बरं एकदा
मुरमुरे खाते मुरमुरे.
नाही, जेवण केलं, जेवण केलं.
तुमच्या मेहुण्याला.
काय खाल्लं मग?
लाडाचं जावई गेलाय सासरवाडीला.
आमरस पोळ्या खाल्ल्या,
किती खाल्ल्या?
भजे, खारवड्या, पापड्या. फुल जेवण झालं आणि
पळत पळत गेलो सासरवाडीला सासरवाडीला.
तेवढं खाल्लंय म्हणून त्यांना अवसर सुद्धा याय नाही सांगायला.
काय काय तू
सगळं शिव्याला जड पडलंय खाऊन.
इन बाई
का ग?
लेकराची टिंगल उडवायला लागले तर
ऐका,
हा?
काय करायला लेकरू?
इन बाई ऐका, पळत पळत
लेकरू रडायला.
हा, बाळ
गेलो सासरवाडीला, सासून दिली घोडी बसायला.
सासून दिली पोळी.
तोच तस गड्या, तोच तस गड्या असते, पोळी नसती काय.
आणि पळत पळत गेलो सासरवाडीला, सासून दिली पोळी खायला.
सासून दिली चटणी भाकर खायला.
जम्मुलच गड्या आता जम्मुलच गड्या.
चटणी भाकर नाही दिली माझ्या माईनं.
मग मी म्हणले की रसन पोळ्या.
रस पोळ्या, कुरवाड्या, पापड्या. तुम्हाला चटणी भाकर तुमच्या घरी खाया नाही, तिथे येतात खायला तुम्ही. तुमचं लय साधत आहे पाहुणे रावळे आल्यावर.
मावशीने निमंत्रण दिलंय
त्यांना काय नाही नाही बोलविलं आणि बोलविलं तरी त्यांना बारा महिने त्यांना वास पडलेला असं ते येतातच तरतारा. पाहुणा रावळा आल्यावर तर त्यांना माहितीच असते ह्यांच्या चांगल्या चांगलं चुंगलंच होतंय खायला, आपण इकडंच पडीक राहावं पडून राहिल्यावर.
मान पण देत नाव का ग तुला बाय? होय ग.
काय दात पाडून का मोरचे तुझे दोन
गबास माय, तुझ्यामुळे माझे दात पडले नाही तर नुसते नुसते पडले.
म्हणूनच म्हणलं.
अ, वास आला उडत नाही तर माझ्या
माय आली म्हणून माईला नेऊन घरी चहा पाणी करायचं काय कळतंय का?
मावशी.
त्यांची तिकडं मजा वेगळीच आहे माय लेकराची.
आई
तोंडातलं घेतोय.
तू तू माय मुतायली माय लेकाला तोंडातलं काढून घ्यायलाय म्हणून का बघ.
पुन्हा वालाट्या घ्यायल्यावर आमच्या पुन्हा वालाट्या घ्यायल्यावर.
तो तो शेंबूड बघते ना.
खरं तर तोंडात जावं लागतं शिंबूड, नाकाला लागून काहीच होईना.
तुला देऊ का हे? होय रे, वाढू का
मला चापटा मारायची बारी आहे तिची,
द्या ना, द्या ना त्याला.
खाऊ वाटणार तरी खाई
खाऊ दे म्हणते तोंडातलं.
तुला रे?
मी.
पोळी खाऊन तर बघा कसली केली या, कसल्या झाल्या तो पोळ्या.
मला पोळी ना.
त्या दिवशी बाईसाबच्या इथं असलं पुरण पाहिजे होतं, पीठ पाहिजे होतं.
एकदा खाऊ दे आधी.
कसलं पुरण शिदुरी त्या शिदुरी त्या दिवशी केलेला स्वयंपाक.
कसली शिदुरी झाली असती.
बरं दाजी सांगा आता, बहिणीनं स्वयंपाक केलता, कसा केलता कसा नाही?
नाही, नंबर एक स्वयंपाक केला होता, एकदम ओके.
चावून खाल्लं का गिळून खाल्लं मग?
नाही नाही, चावूनच खाल्लं.
दाबून खाल्लं, चावून नाही खाल्लं, दाबून खाल्लंय.
हो.
कसं असं तोंडात घालायचं काय?
अगं मग का उपाशी राहावं का काय तुमच्या मनानं?
नाही नाही,
आता खायला
काय तुमच्या बोलण्याची तारीफ आहे बाई?
मावशी, मावशी, इन बाईला व
हा
कवा नाही भेटलं आणि गटकीन गिळलं.
खपत नाही व.
हो, पोळी म्हणलं की दाबून हाणली.
इन बाईला, इन बाईला माहितीये का?
एखाद्या माणसाला आवडती वस्तू.
मम्मी,
का ग त्याला?
पोळी दे ना.
खायला दे म्हणताय ते.
पोळी दे ना अर्धी. एक न अर्धी.